चांदवड येथे दिवाळीनिमित्त आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर यांच्या संपर्क कार्यालय येथे फराळ व स्नेहमिलन समारंभ कार्यक्रम घेण्यात आला. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती तसेच नगर परिषद या निवडणुकीच्या संदर्भात देखील यावेळी काही वक्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यावेळी काही नागरिकांनी आपल्या मनोगतातून भावना व्यक्त केले की दादा, आपण स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही स्वबळावर लढवावी असे काही कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. परंतु असे काही करता येणार नाही. आपले महायुतीचे सरकार जो निर्णय घेईल त्या पद्धतीने आपल्याला निवडणुकीला सामोरे जावे लागेल व दादांनी कितीही लोकांना सांगितले तरी ते खरे पटणार नाही. त्याकरिता उमेदवार हा मतदारांपर्यंत पोहोचला पाहिजे, तेव्हा खरे कळेल की हा मतदार आहे, असे चांदवड देवळा तालुक्याचे आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांनी कार्यकर्त्यांसमोर सांगितले. यावेळी चांदवड तालुक्यातील व शहरातील इच्छुक उमेदवार म्हणून आलेल्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली.
पण त्याच्यासाठी तुम्ही बी पुढे पळले पाहिजे, नाही तर सगळं दादाच करेल या भरोशावर राहू नका. कारण मतदार हा उमेदवार बघून मतदान देणार आहे. दादानी किती बी सांगितलं तरी मतदार उमेदवार बघणार आहे. उमेदवार मतदारापर्यंत नाही पोचला तर दादा पोचून काही करणार नाहीये. आणि त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी पूर्णपणे आपल्याला त्या इलेक्शनला सामोरं जायचं असेल तर उमेदवार म्हणून आपल्याला मतदारापर्यंत पहिले पोचलो तर मग बाकीच्या गोष्टींची गोळाबेरीज पुढं वाढेल. मतदारापर्यंत आपला उमेदवारच जर पोचला नाही तर मग त्या गोळाबेरीजेला काही अर्थ राहणार नाही. जिथं जिथं आपली ताकद आहे, जिथं जिथं आपला कार्यकर्ता सक्षम आहे, जिथं जिथं आपल्या कार्यकर्त्याला निवडून येण्याची शाश्वती आहे, तिथं 100% आपल्या कार्यकर्त्याला न्याय दिला जाईल. असं एकाही ठिकाणी होणार नाही की जिथं आपला कार्यकर्ता सक्षम आहे आणि तरी आपण दुसरे कोणाला काहीतरी घेतोय, युतीमध्ये देतोय, असं होणार नाही. त्याच्यामुळे हे मनातले सगळे आपले जे काही शंका कुशंका आहेत त्या काढून टाका. व्हॉट्सॲपवर काय फिरवायचं आणि काय नाही.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या बघण्यासाठी DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. संपर्क 9822499940, 898315.